वाशिम जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावर शुक्रवारी रात्री 2च्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात 2 जण ठार तर 1 जण गंभीर जखमी, तर गाडीतील इतर 4 जण किरकोळ जखमी झाले. भरधाव वेगातील कार अनियंत्रित झाल्यानं हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तर अपघातातील दोनही मृतक विदेशी नागरिक आहे.
समृद्धी महामार्गावरील लोकेशन क्रमांक 235/300 डव्हा जऊळका दरम्यान शुक्रवारी रात्री 2 वाजताच्या सुमाराला एक अपघात झाला. मुंबईहून जगन्नाथपुरी दर्शनाला जात असलेली इनोव्हा कारचं अचानक नियंत्रण सुटल्यानं थेट वाहन रस्त्याच्या दुभाजकावर जाऊन आदळलं. धडकेचा जोर एवढा प्रचंड होता की वाहनाचा पुढील भाग पूर्णपणे चक्काचूर झाला असून गाडीतील 7 प्रवाशांपैकी दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीररित्या जखमी झाला. इतर चौघे किरकोळ जखमी झाले आहेत. मिनॉग वय 33 वर्ष आणि मिन चित ऑग वय 13 वर्ष अशी मृतकांची नावं आहेत. हे दोघेही म्यानमार देशातील रहिवासी होते. घटनेची माहिती मिळताच जऊळका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करत जखमींना तातडीनं जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केलं.